नमस्कार, कशा आहात सर्व? मजेत ना? आज आपण बघणार आहे हरिद्वार टू उज्जैनचा सफर बघणार आहे रेल्वेचा. तर आम्ही हरिद्वार स्टवरून आम्ही स्टेशनला निघालेलो आहे इथे. आणि त्याच्यानंतर आमची सकाळची ट्रेन होती. सकाळची ट्रेन झाली, आम्हाला लवकर भेटली, म्हणजे टाईममध्ये आली. आणि हरिद्वारवरून येताना आम्ही लाह्या घेतलेल्या, म्हणजे मुरमुरे आणि कांदा टोमॅटो वगैरे घेतलेलं. तर तिथं आम्ही असं मोठं काय नव्हतं मिक्स करायला, पेपर संपलेले म्हणून तर आम्ही पिशवीमध्येच भेळ बनवली. आणि सकाळचा नाश्ता म्हणून तर आमची भेळ झाली. नंतर चहा वगैरे घेतली आणि नंतर दहा ते अकराच्या आसपास आम्ही झोपले सगळेजणच, कारण फुल ए सी होती आणि थंडी लागत होती. आणि रात्री लवकर न्या म्हणजे तीन वाजता ट्रेन आम्हाला सोडणार होती उज्जैन स्टेशनला, त्याच्यामुळे दुपारचे झोपून घेतले. आणि इथे काका काय गप्पा मारत होते इकडे. आणि इथे आलेले आता भूतेश्वर स्टेशन येणार आहे आता. तर इकडे स्टेशनचं कसं समजत नव्हतं कोणतं आहे आणि कोणतं नाही ते, पण इथं स्टेशन आलेलं आहे ते. आणि दुपारचं झोपून उठल्यानंतर मग आमचं जेवण ऑनलाईन ह्यांनी मागवलेलं, पिझ्झाच मागवलेले. आणि नंतर मग रात्रीचं प्रॉपर जेवण मागवलेलं. सर्वांना पिझ्झा मागवलेले ऑनलाईन झोमॅटो का स्विगीवरून. ते पिझ्झा वगैरे खाल्ले आणि त्यानंतर मग आमचा पुढचा प्रवास चालू झाला आहे. इथे बघू शकता, इथे डाकूंचं कोणतं तरी चम चंपल काहीतरी आहे ना, ते नाव आहे इथे, आता मला आठवत नाही आहे. आणि इथे रात्रीचं जेवण आलेलं आहे, पूर्ण थाळी अशी मागवलेली. रात्रीचं जेवण झाल्यानंतर मग आम्ही वाट बघत होतो. पावणे चार वाजता आम्हाला ट्रेन स्टॉपला उज्जैन स्टेशनला आम्हाला स हे आम्ही पोचलो. आणि त्यानंतर मग आम्ही तिथून पुढे स्टेशनला जे जिथं आम्हाला गाड्या वगैरे मिळणार होते तिथून आम्ही गाड्या वगैरे तय केल्या, म्हणजे फायनल केल्या. आणि हॉटेल बघायला गेले पहिल्यांदा पुढे काका आणि दुसरे मित्र होते काकांचे ते. सात आम्ही आंघोळ वगैरे करूनच पाच वाजता आलोय. हॉटेल इकडे शोधला आणि सात वाजलेत, आंघोळ वगैरे झाले. आणि इकडे बघा शकताय बाबा भैरवनाथाचं मंदिर समोरच आहे आणि हॉटेल पण समोर समोर आहे. आता आम्ही रिक्षा शोधतोय, कारण अठ्ठावीस माणसं आहेत, अठ्ठावीस ते दोन छोटी मुलं आहेत, तर त्याच्यामुळं आम्हाला रिक्षा लागतील, तीन तरी रिक्षा, तीन चार रिक्षा लागतील. तर आम्ही रिक्षा करणार आहे आणि बाकीचे स्पॉट फिरणार आहे पूर्ण दिवसभर. रात्री साडेआठची ट्रेन आहे आमची, साडेआठची ट्रेन आहे, तर मग आम्हाला आठ वाजता इथून उतरायला लागेल, जायला लागेल स्टेशनला. स्टेशन जवळच आहे, एक दहा मिनिटाच्या अंतरावरती. आणि मंदिर बघू शकताय, एकदम मस्त सकाळच असा दर्शन झालेलं आहे. आता जायचं आपल्याला दर्शन करायला. चला आता आपण पुढे जाऊया. रिक्षा फायनल करते, म्हणजे किती रेट आणि किती घेणार त्याचे. रिक्षा काकाने घेतलेली आहे आता. आणि इकडे आमचे माणसं चालले. शक्तीपीठ महागड कालिका मंदिर उज्जैन इथे आलेलो आहे. आता आमची माणसं गेली आतमध्ये, जायचंय.
चालेल, आता आम्ही दुसऱ्या स्पॉटवरती जातोय. फोटो वगैरे काढून झालेत आणि मस्त असं प्रसन्न वातावरण आहे आणि वाजलेले आहेत पावणे आठ. जाऊया दुसऱ्या मंदिरामध्ये. आपण चाललोय स्थिर रमण गणेश मंदिर, जवळपासच आहे, म्हणजे पाच मिनिटाच्या अंतरावरती. आता आपण जाऊया आतमध्ये. हे बघा, इथे दिलेलं आहे प्रभु रामचंद्र हाथों द्वारा की कही भगवान श्री राम जी की अवंतिका नगरी में पधारे थे तब उनकी स्थिरता. हे बघा, इथे दिलेलं आहे. आणि इथे गाय आहेत, त्या गायांना खायला देतात आहे. हे बघा,
मला मला देऊ दे ना.
आता आम्ही चाललोय कालभैरव मंदिरात. गणपती आणि देवीचं दर्शन झालं, आता कालभैरव मंदिरात जायचंय. कसली शेती आहे? ते फुलं बघ किती आलेत मस्त झाडाला. मंदिर कालभैरवचं, इथे मंदिरात जायचं आपल्याला. हे बघा, इथे मंदिर आहे इथे आणि इथे सर्व ह्या बाजूने इकडे सर्व हे आहेत फुलवाले. पुढे घेऊ चल, अजून आहे पुढे दुकानं. आणि इथून एंट्री आहे आणि इथे दारू चढवतात. इकडे बघ हे करतात. हे बघा, इथे दारूचे हे आहे दुकान आहे, इकडनं चढवायचे तर चढवायचे. हे बघा,
नाही ना, नाही ना.
हे प्रसाद घेतले.
मला तर वाटत पैसे इशू इकडे बघ.
अरे भवम भवामी सैतम नमामी आलेला आहे. अजून पाच मिनिटं लागतील. इकडे लाईन लागलेली आहे आणि तिकडनं लाईन बाहेर येते आणि भरपूर अशी गर्दी झालेली आहे इथे. तर माणसं मागे पुढे झालेत. आता रिक्षा स्टँड इथे लागलेलं, तिथे आम्ही उतरणार आहे. मस्त दर्शन झालं. आता गर्दी वाढत चाललेली आहे.
जिस मंदिर पे आप लोग आए हो, इस मंदिर के अंदर भगवान नौ ग्रह में से मंगल ग्रह का जन्म स्थान है, जन्मभूमि. इस प्रकार महाराज शनि शिंगणापुर में शनि ग्रह विराजमान है. उज्जैन अवंतिका खंड महाकाल बाबा शिव की नगरी में मंगल ग्रह का यहाँ पे शिव रूप में जन्म हुआ. स्कंद पुराण के अनुसार शिव जी के मस्तक से पसीने की बूंद जो धरती पे गिरी, धरती माँ के गर्भ में से मंगल महाराज की उत्पत्ति हुई. इस जगह पे आज भी मंगल ग्रह शिव रूप में विराजमान मिलेंगे. अपन ने हर जगह शिव मंदिर में शिव जी की सवारी क्या देखी? नंदी जी की. या नंदी की जगह शिव जी के सामने आपको भेड़ की सवारी मिलेगी. इस प्रकार से भेड़ यानी मेंढा. भेड़ का कारण है कि मेष वृश्चिक राशि की स्वामी. कर्क रेखा नाम तो सुना होगा आपने. इसी मंदिर के नीचे से कर्क रेखा निकली, यहाँ से महाकाल. ये जो मंदिर बना है, जिस जगह आप खड़े हो, भारत के बीच बीच खड़े हो, जैसे इंसान की नाभि रहती है ना, तो पृथ्वी की नाभि बना है मंदिर. शनि मंदिर में काली उड़द की दाल, लोहा, तेल चढ़ाते हैं ना, यहाँ चढ़ाते हैं लाल चीज का दान. ठीक है, मंगल महाराज का वर्ण अंगार की तरह लाल प्रकार का है. लाल चीज के अंदर चढ़ाते हैं मंगल महाराज को गेहूं, लाल कपड़ा, नारियल, पुष्प दोनों हाथों में लेकर आपका नाम सरनेम बोल के चढ़ाएगा. नाम बोलोगे तो आपका दान लेगा, सरनेम बोलोगे आपके लड़का लड़की जो घर से नहीं आए उनका पुण्य लेगा. दान बच्चों की, परिवार की, घर की गृह शांति, सुख समृद्धि, मंगल कार्य के चढ़ाते हैं. मंगल दान चढ़ाने से अपने जीवन के आने वाले इक्कीस कष्टों का निवारण होता है. रुका हुआ कार्य मंगल होता है. मंगल कार्य की प्राप्ति तो उनकी यात्रा पूर्ण यात्रा मंगल में होती है. पांच चीजें पंडित जी घर के लिए देंगे. कलावा घर के मेन गेट पे बांधना सर्व कार्य मंगल के लिए. ये माला किसी बच्चे का चिड़चिड़ा स्वभाव, शादी, नौकरी, पढ़ाई, काम धंधे में रुकावट आती, गले में पहनना मंगल कार्य के लिए. यंत्र घर में रखते हैं, नौ ग्रह की शांति, रोजी रोजगार की सर्व कार्य मंगल के लिए. उज्जैन नगरी में दो ही जगह चढ़ा प्रसाद, दो जगह खाली हाथ नहीं जाते. काल भैरव गए के नहीं? जो महाकाल बाबा के द्वार पाले सेनापति काल भैरव बाबा, उनको प्रसाद चढ़ाने से परिवार के बच्चों के जीवन में आने वाले काल कष्ट दूर होते हैं. ये नौ ग्रह के सेनापति या मंगलदान, मंगलदान चढ़ाने से कैसा ही कार्य का तीन महीने के अंदर यहाँ से कार्य पूर्ण होता है. मंगल कार्य की प्राप्ति होती है. उज्जैन की यात्रा पूर्ण यात्रा मंगल होती है. अपना नाम बोलिएगा, सरनेम बोलिएगा, बच्चों का नाम लेके चढ़ाएगा.
मंदिरात आलेलो आहे आम्ही इथे. आता गाईडने आम्हाला हे दिलंय आणि इथे गौरवने घेतलेलं आहे.
तरी पण साधी घ्यायची गौरव.
मंदिरात आलोय.
नाही नाही.
इथे मंगल असतं, त्याला इथे त्याला त्याची इथे पूजा केली जाते. हा मंदिर आहे वरती असेल तुम्हाला मंत्रांचा. हे बघा मस्त असं.
काय करायचं आहे? दर्शन झालेलं आहे. आता आम्ही दुसऱ्या मंदिरामध्ये जाणार आहे. भुवनेश्वरी पृथ्वी माता आहे, मंगलग्रह की माता बोलतात. हे बघा इथे हा मंदिरचा परिसर असा मंदिराच्या इथून दिसतोय, एवढा मस्त असा मोकळा परिसर आहे. संताबिन हे आम्ही इथे आलेलो आहे आणि इकडे मंदिरात जायचं आहे आपल्याला. शांत एकदम वातावरण आहे, सावली आहे आणि भरपूर अशी चारी बाजूनी झाडं वगैरे लावलेली आहेत. थंडगार वातावरण वाटतंय. आणि इथे मंदिरात जायचंय.
आता बीस काय पत्राचं कारण मासी आठम होऊन दसम कारण घेऊन રાખવાનું અગિયાર સાહેબ ફેરવાનું ના બેન જગ્યા નથી રાખી.
हे बघा, कृष्ण सुदामा बलराम विद्यास्थल आहे इथे.
रुद्राक्ष आता है पंचमुखी, इसको हस्ती में रंगे धरती दिन घूमे रखे कार्तिक दिन बिना अच्छा है।
कुंडेश्वर महादेव मंदिर आहे इथे. आपण इथे हे करायचंय. भगवान श्रीकृष्णाची पाठशाला इकडे बघूया. मोगऱ्याच्या फुलाला कळ आलेत मस्त.
तो गोचा करे किसी की तबीयत खराब हो रुद्राक्ष मिले पंचमुखी बीस रुपए।
कृष्णाची पाठशाला आपण बघूया इथे आता. इथे बघा, श्रीकृष्ण द्वारा सीखी गई चौदा विद्या आहे. आतमध्ये इथे धर्मशास्त्र चौदा विद्या इथे. इथे गोमती कुंड आहे. गोमती कुंड दाखवते तुम्हाला. आणि चौसष्ट करलाव की दीर्घ आहे. हे बघा, हे गोमती कुंड आहे आणि पूर्ण असं थंड वातावरण आहे. आता वाजलेले आहेत अक दहा वाजलेले आहेत, दहा वाजलेत. आता पुढचा बघूया आपण. शेखर कपिल योजना, नेपथ्य प्रयोग, कर्णपत्रभंग, मंदयुक्ती, भूषण योजना, इंद्रजाल, पोपुकार. करून मस्त असं बघा, एक जुनं टच देते ते इथे जे काम चाललंय. आणि इकडे पण बाजूनीही अशी झाडं लावलेली आहेत आणि इथून मधून दुर्वा काम चालू आहे अजून इथे. हे बघा, इकडे ह्या बाजूने पण काम चालू आहे पूर्ण. ही फुलं वगैरे लावलेली आहेत मस्त अशी इथे. हे बघा, थोडा हे बघा, ही झाडं तोड न तोडता त्या झाडांच्या इथूनच त्यांनी गॅप करून हे केलेलं आहे.
म्हणजे
आणि इथून
पूर्ण खालचं.
हे फिफ्टी वन झाले, सिक्स्टी फोर आहेत. हे बघा, हे बघा सिक्स्टी टू झाले. वैनाकी विद्या वैजयिकी विद्या आणि लास्ट व्यायामिकी विद्या. चौसष्ट विद्या बघितली. आता इथं कलाकृती आहे ते बघायचे आपण. चला, आता आम्ही चाललेलो आहे महाकालला. बाकीचे सर्व मंदिर बघून झालेले आहे, दर्शन घेऊन झाले आणि अजून चार मंदिर आहेत ते तिथेच आहेत महाकाल मंदिराच्या आसपास, ते ते घेणार आहे. आम्हाला ही रिक्षा पडली पर पर्सन शंभर रुपये, म्हणजे पाचशे रुपये. छोटे मुलं असलं तर तर मग नाही, आम्हाला पाचशे रुपयाला. म्हणजे अशा आम्ही चार रिक्षा केल्या पाचशे पाचशे रुपयाच्या. आणि आता हे आम्हाला त्यांनी सहा स्पॉट दाखवले आणि पुढचे चार आहेत ते आम्ही तिथून बघणार. महाकाल, आता आम्ही आलेलो आहे महाकाल भोलेनाथाच्या इथे. हे बघा, हे पाठीमागचा नजारा हे बघा, ते समोर हॉटेल. ईशान.